बातमी आपल्या हक्काची या ठिकाणी मी आपण सगळ्यांनी माननीय तहसीलदार साहेबांचे टाळ्या वाजून स्वागत करावं अशी विनंती करतो त्याचबरोबर इरिगेशनचे डेप्युटी इंजिनियर पाटील साहेब यांचे सुद्धा टाळ्या वाजून सगळ्यांनी स्वागत करावं सुरी तहसीलदार मान्य जंगम साहेब या सगळ्यांचंही टाळ्यापासून स्वागत करावं विनंती करतो आज या ठिकाणी सांगायला आनंद असा आहे की आपल्या राजे आपण जी मागणी केली होती राजवाडी तलावाचा समावेश ठाकूर योजनेत करावा या संदर्भामध्ये प्रांत मॅडमनी तहसीलदार साहेबांनी इरिगेशनचे पाटील साहेबांनी खूप चांगली फॉलोअप घेतला त्या डिपार्टमेंटचा आणि सीईन सी ईडी त्यांची चर्चा झाली माझीही चर्चा झाली आणि विषय असा आहे की आपल्याला जे पुढे घेऊन जायचं आहे तिथं जी मिटिंग ईडी किंवा याच्या कार्यालयात झाली तर त्याचा क्षेत्रीय अहवाल क्षेत्रीय इनपुट पुन्हा एक्झिक्युटिव्ह आणि एससीच्या मीटिंग मध्येच पुन्हा समावेश करावा लागणार आहे डबल डबल येण्यापेक्षा आम्ही ह्या विषयासाठी आम्ही खास बैठक लावतो म्हणले तर ती म्हणजे एससी ऑफिसला आपण चर्चा केली तर सुपट इंजिनियरच्या ऑफिसला त्या ठिकाणी सातारा बैठक लावायचं ठरलेलं आहे त्याचबरोबर त्या बैठकीला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डेप्युटी इंजिनियर आणि सगळं त्यांचा स्टाफ उपस्थित राहील आपलंही शिष्टमंडळ सगळेच सगळ्या बैठकीला येता येणार नाही आपल्याच शिष्टमंडळ आपण तयार करून बैठकीला आपण उपस्थित राहायचंय आणि आज ही प्रोसेस खऱ्या अर्थानं आपली सुरू झालेली आहे ऑफिसी त्यामुळं आपलं पहिल्या टप्प्यातलं यश आहे म्हटलं तर मला असं वाटणार नाही त्याबद्दल मी आ, आता एक्झिक्युटिव्हनी पत्र पाठवलेलं आहे आपल्याला बैठकीचं नियोजन केलेलं आहे फक्त ते शेड्यूल्ड करायला त्यांनी तारीख त्या चार पाच दिवसात शेड्यूल करतील आपण पण थोडेसे दहा पंधरा वेळ दिवस वेळ दिला पाहिजे त्यांना आणि त्या दृष्टीने शेड्यूल करतील माननीय तहसीलदार साहेब आणि पाटील साहेब यांच्या हस्ते आपण ते पत्र घ्यायचं आहे तत्पूर्वी तहसीलदार साहेबांना विनंती करतो की दोन मिनिट आपण मार्गदर्शन करावं असं मान्य कदम साहेबांनी सकाळपासून फॉर्म घेऊन त्यांना अवघड होते परंतु खूप शिकाठीनं हे करून सगळ्यांनी सी एस साहेब असतील सी एस साहेब असतील त्यांच्यापर्यंत फॉलोअप घेऊन आत्ताची मीटिंग जी आहे ती शेड्यूल केलेली आहे ही मीटिंग सर्कल लेवललाच मीटिंग झाल्यानंतर त्यामध्ये आपले मुद्दे आणि सर्कल लेवलचे मुद्दे आहेत तर त्यांच्यावरती एकत्रित आवाज तयार होत्याची नीट तयार होते आणि ते वरती पाठवून जातात त्या ठिकाणी करून मीटिंगला शेडू होते आणि अनुषंगाने ई साहेबांनी जे पत्र दिलेलं आहे ते पत्र घेऊन त्यांचे डिपार्टमेंटचे जे इलेक्ट्रिकने पाठवून साहेब या ठिकाणी आलेले आहेत तर मी पाटील करतो की आता आपण जे उद्देशाने या ठिकाणी होतो त्या उद्देशाची पूर्ती आता आहे कृपया घेतलेलं होतं ते कृपया मागे घ्यावं असं प्रशासनाच्या वतीने त्यांना विनंती करतो आणि पाटील साहेबांना विनंती करतो की इंजिनियर साहेबांच्याकडून जे पत्र आपल्याला प्राप्त झालेलं आहे ते कृपया कदम साहेबांना द्यावं सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा